राणी दुर्वे मॅडम इथे उपस्थित आहेत आणि राणी दुर्वे मॅडमचा परिचय म्हणजे आर्थिक आणि सामाजिक प्रश्नांची अत्यंत चांगली जाण असलेल्या त्या मराठीतल्या आघाडीच्या ललित लेखिका आहेत. अवघाची शेजार, लक्ष पावलांचे अर्थ असे ललित लेख, तर साठच्या दशकात जगभरामध्ये जे काही नवसिनेमे आले त्याच्यावरती शब्दवीण संवाद हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. लोकमत, लोकसत्ता, मटा, प्रहार अशा वृत्तपत्रांमध्ये लेख त्यांचे प्रसिद्ध होत असतात. तर ललित, मौज, हंस, शब्दरुची, दिवाळी अंक आणि ह्या सगळ्या दिवाळी अंकांमध्ये त्यांचे लेख प्रसिद्ध होतात. आणि आत्ता नुकतंच भारतातील नद्यांवरती त्यांनी नदी लहरी हा लेख लिहिलेला आहे. आणि आपण त्यांना आकाशवाणीच्या चिंतन ह्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ऐकत असतो. आणि ग्रंथाली, ग्रंथालीचं जे प्रतिभांगण म्हणून हे यूट्यूब चॅनल आहे त्या ह्याच्यावरती आज राणी दुर्वे मॅडम आणि सुनंदा भोसेकर मॅडम ऐल तटावर पैल तटावर हा एक कार्यक्रम सादर करत असतात, ज्या कार्यक्रमामध्ये साठच्या दशकानंतरचे जे साहित्य आहे त्या साहित्याचा आढावा घेतला जातोय किंवा त्याचं म्हणूया की दस्तऐवज तयार केला जातो. ह्याच ह्यांनी मला मॅडम तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की भाषेचं एक प्रमुख अभिव्यक्ती म्हणजे सर्जनशीलेतून होणारी साहित्याची निर्मिती. आज ग्रंथाली प्रतिभांगण ह्या यूट्यूब वाहिनीच्या अंतर्गत आपण हे कार्य करत आहात की साठ सालानंतरचं जे काही साहित्य आहे ह्या साहित्याचा आढावा घेत आहे आणि त्याचे दस्तऐवज तयार करत आहेत. आज आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, त्यावेळी दस्तऐवजांचं किती महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे आणि साहित्याचा दस्तऐवज त्याच्यासाठी तर अधिक महत्त्व आहे. तर हे जे दस्तऐवज आपण तयार करतायत, तसं पाहायला गेलं तर हे साहित्याचा अवकाश खूप मोठं आहे आणि त्याच्यातून हे आपण काम करताय याबद्दल कौतुक आहेच आपलं, पण तरीसुद्धा अजून कोणत्या पातळीवरती किंवा कोणत्या दिशेने अजून प्रयत्न होणं या क्षेत्रामध्ये आवश्यक आहे हे तुम्ही निश्चित सांगा.
धन्यवाद स्वाती. मी ॲडव्होकेटांच्या शेजारी बसले होते तर मी थोडी घाबरलेच होते की आपल्यावरती काय गुन्हा वगैरे दाखल करतील का काही इतक्यात ते. <laughs> आणि मगापासून लेखक काय वाचतायत, लेखक काय वाचतायत असं सुद्धा चालू होतं. त्यामुळे पण मी थोडीशी घाबरले होते की आपण नक्की काय वाचतोय आणि काय हे करतोय. तर ह्या तुझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मी एक दोन तीन तुकड्यामध्ये करते. सगळ्यात पहिलं म्हणजे मी वसईमध्ये या वर्षभरात, वसई एरवी मला माहीत नव्हतं, पण वसईमध्ये गेल्या वर्षभरात असे दोन तीन प्रसंग आले की मला यावं लागलं. आणि वसई ह्या नावाला एक हिरवी दुलई आहे.
फार सुंदर हिरवं असं गाव आहे, टुमदार घरांचं गाव आहे. आणि ह्या हे जे गाव आहे, आत्ता मध्यंतरी वाडवळी शब्दकोश असे ह्याच्यासाठी मी आले होते, अजूनही एक दोन याला आले. सतत काही ना काहीतरी साहित्याचा असा इथे कार्यक्रम चालू असतो. मुळात मला मुळे या यांचं कौतुक असं आहे करावंसं वाटतं की अशी जी साहित्य संमेलनं होतात छोट्या गावातून, त्याचं आयोजन करणं, त्याचं सर्व काही काम करणं हे खूप मोठं काम असतं. अगदी त्याच्यामागे पंधरा वीस दिवस, महिनाभर तुमचं खूप काम चालू असतं आणि अशा कार्यक्रमांना एक लोभस रूप असतं. हा सुद्धा सतत चाललेला तुमचा जो तीस वर्ष तुम्ही म्हणालात की मला असं वाटत होतं की गेली काही वर्ष हे चालू असेल, पण तुम्ही म्हणालात की हे तीस वर्ष चालू आहे आणि हे तीस वर्ष जे काम चालू आहे ते पण एक भाषेचं संवर्धन आहे. ते पण इथे सतत एक काम चालू आहे आणि ते खरंच कौतुकास्पद आहे. मोठी मोठी साहित्य संमेलनं तर आपली होतच असतात, पण मोठ्या साहित्य संमेलनांपेक्षा आणि एरवी काय होतं की छोट्या गावांमधून असे काहीतरी धार्मिक सण असतात किंवा जत्रा असते, काही गावजेवणं असतात, पण इथे काय होतंय की इथे हे चार पाच जणांना आम्हाला बोलवलं आणि आमचे विचार ऐकण्यासाठी लोक जमले, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हा जो आहे की भाषेसाठी म्हणा किंवा आपल्या ह्याच्या साहित्याचा विचार ऐकण्यासाठी लोक जमणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ती वसईसारख्या याच्यामध्ये गेली तीस वर्ष तुमची होते, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि छान आहे वसई, मला खूप आवडतं. म्हणजे ह्या वेळेला जेव्हा ही म्हणाली, अश्विनी म्हणाली, एरवी खरं म्हणजे मला लिहावं, बाजूला व्हावं, फार काही बोलत बसावं असं मला वाटत नाही, पण जेव्हा अश्विनी म्हणाली की वसईला ये, त्यावेळेला मला यायला आवडलं. आणि आज सकाळी मी अगदी ग्रंथदिंडीपासून इथे हजर होते, कारण तो एक माहोल असतो आणि तो माहोल कशा प्रकारे असतो, काय असतं हे बघायला खूप छान वाटतं. आता तुझ्या प्रश्नाकडे येते. या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलंस की आईल्या तटावर पहिल्या तटावर असा एक कार्यक्रम केला किंवा आम्ही करत आहोत, तर मुळात हा काय कार्यक्रम आहे थोडक्यात मी सांगते आणि मी तुझ्या दोन्ही प्रश्नांची कदाचित एकत्र उत्तरं देते, म्हणजे तुला वेळेचं पण नियोजन करायला बरं पडेल. तर या ह्याच्यामध्ये असं झालं की सुदेश बसलेले आहेत इथे ग्रंथालीचे, त्यांनी एक दिवशी असाच फोन केला की तुम्ही काहीतरी साहित्यविषयक कार्यक्रम करा. म्हणजे सुदेशचं असतं ना ते तुम्ही करा असं करून तो सांगतो. मी आणि सुनंदा भोसेकर आम्ही दोघी जणी होतो. तर त्या ह्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं की ठीक आहे साहित्यविषयक, आणि अगदी पंधरा दिवसाची मुदत दिली की या पंधरा दिवसामध्ये काहीतरी साहित्यविषयक वर्षभर कार्यक्रम करा. म्हणजे असं नाही की एक दिवसाचा कार्यक्रम करा, वर्षभर कार्यक्रम करा, दर महिन्याला एक कार्यक्रम. मग आम्ही असा विचार केला की काय कार्यक्रम करता येईल साहित्यविषयक. तर साहित्यविषयक कार्यक्रम करताना साठ सालानंतर आज तागायत, म्हणजे खरोखर आज तागायत असं आम्ही घेतलं की चोवीस तेवीस चोवीसमध्ये जी पुस्तकं प्रकाशित होतात तिथपर्यंत आपल्या मराठीतली कथा, कविता, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, बालसाहित्य, विनोदी साहित्य हे सगळं काय होत गेलं, कसं होत गेलं, आणि हा एक प्रकारे दस्तऐवज आहे. कारण हा दस्तऐवज जो आहे तो पुढल्या ह्याच्यासाठी, म्हणजे कदाचित माझं थोडंसं, आमचं थोडंसं एक हे असेल की आम्हाला पण तो अभ्यास करायचा होता, पण त्याच वेळेला हे अभ्यास करता करता असं आमच्या लक्षात आलं की आपण काहीतरी एक दस्तऐवज कर-, क्रिएट करत जातोय किंवा निर्माण करत जातोय. कथा कशी बदलत गेली, कादंबरी कशी बदलत गेली, आणि असं लक्षात येत गेलं की आज आपण जे म्हणतोय की मराठी लोकं वाचत नाही आहेत किंवा काय मराठीला फारशी काही चांगली स्थिती नाही आहे. तुम्हाला एक सांगते सगळ्यांना, इतकी सुंदर कथा लिहिली जाते खरोखर, म्हणजे मला आश्चर्य वाटलं. आणि होतं काय माहिती ना की आपण पूर्वी ह्याच्यात अडकून पडलेलो असतो. मला व्यंकटेश माडगुळकर माहिती आहेत, मी वा-, हल्लीच्या कथा वाचते, पुंडलिक आवडतात, गंगाधर गाडगीळ आवडतात, सगळं मला आवडतं. त्यानंतर करता करता कधी कधी आपण ही इथली कथा आहे ती थोडीशी कमी वाचत जातो. पण आज शिल्पा कांबळे आहेत, किरण गुरव, गुरव आहेत, आसाराम लोमटे आहेत, खरोखर चांगली कथा लिहित आहेत, कविता लिहित आहेत, मुलं वेगवेगळी प्रयोग करतायत, नाटकं करतायत, सिनेमे येत आहेत, यूट्यूब चॅनल किंवा हे जे आहे, मी रिझर्व्ह बँकेत होते आणि रिझर्व्ह बँकेत मी I T क्षेत्रातच होते. I T क्षेत्रात असल्यामुळे मला साहजिक असं त्या तंत्रज्ञानाविषयी एक ओढ आहे. ते ह्या तंत्रज्ञानामध्ये यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, इव्हन व्हॉट्सअप आपण म्हणतो कचरा आहे, पण तरीसुद्धा त्याच्यातून काहीतरी येतं. तर असं सगळं जे आहे आणि हे सगळंच्या सगळं दस्तऐवज आहे. आता आपण जेव्हा म्हणतो, मगाशी यांनी खूप काही सांगितलं आपल्याला की अभिजात भाषाचा दर्जा मिळाला म्हणजे काय, अभिजात मराठी आज नाही अभिजात झाली, मराठी अभिजात होती, त्यांचंच वाक्य मी पुन्हा बोलते, मराठी अभिजात होती, आहे आणि राहील फॉर एव्हर. म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच आपल्याला हे नाही. आपल्या ज्ञानेश्वरांनी काय सांगितलं, माझ्या मराठीची बोली कौतुक आहे अमृता ते पैजाले. आणि हे कितव्या शतकात सांगितलं त्यांनी, सातव्या आठव्या शतकात सांगितलं. आपल्या ज्ञानेश्वर आणि तुकारामांनी एक काम केलं, त्यांनी असं काही निर्माण केलं की आम्हाला कोणाला वृथा अभिमान बाळगण्याचं कारणच नाही. एक ज्ञानेश्वर तुकाराम झाले, आम्ही कोणी बोलू नये की आम्ही काय करतो, खरोखर त्यांनी काम केलं. तर त्यांच्यापासून आत्तापर्यंत त्यांनी जे काही सांगितलं की आपली मराठी चांगलीच आहे, ह्या अभिजात दर्जा होण्यासाठी काय लागलं तर तुमची भाषा प्राचीन आहे हे तुम्हाला सांगावं लागलं, त्याचे पुरावे द्यावे लागले. मगासपासून यांनी पण सांगितलं की रंगनाथ पठारे समितीचा हे दिला, यासारख्या लोकांनी कितीतरी त्याच्यासाठी, अ, प्रयत्न केले. असं नाही झालं की दोन हजार म्हणजे सांगितलं आणि केंद्रांनी दिलं. दोन हजार तेरापासून आज तागायत मराठीचा अभिजात दर्जा मिळावा म्हणून खूप प्रयत्न झाले आणि त्यानंतर आपल्याला हा अभिजात दर्जा मिळालेला आहे. तर अभिजात दर्जा मिळाल्यानंतर काय होईल, तर त्यामुळे केंद्राकडून त्याच्यावरती एक मोहर मिळाली. आपल्याला जे प्रयत्न करायचे ते प्रयत्न करायला आपल्याला केंद्राकडून सहाय्य मिळू शकतं. आता काय दस्तऐवज करता येईल किंवा काय पुढे करता येईल, तर दस्तऐवज खरोखर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला निर्माण करायलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी आता मला असं वाटलं, मी काही साहित्य ह्याची नाही आहे, प्राध्यापक नाही आहे, मी लेखक आहे. मी रिझर्व्ह बँकेत काम करत होते आणि मी लेखक आहे, एवढंच माझं आहे. तर तरीसुद्धा मला असं वाटलं की दस्तऐवज निर्माण करणं गरजेचं आहे. तर मराठीचे जे प्राध्यापक आहेत, मराठीचे जे शि विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी मराठीसाठी हे जे दस्तऐवज आहेत ते करायला पाहिजे. कारण जुने लेख काय आहेत, किती आहेत. तुम्हाला सगळ्यांना एक सांगते की वाकणकर जे आहेत भीमबेटकाचे, मी राहत होते भोपाळमध्ये, रिझर्व्ह बँकेच्या थ्रू माझी भोपाळमध्ये बदली झाली होती. उज्जैनला ते त्यांचं वा वाकणकरांचं आहे. दस्तऐवज म्हणजे पोथ्याच्या पोथ्या त्यांच्याकडे पडलेल्या आहेत. अख्खं त्यांचं जे काही सगळं आहे ना, अशा पांढऱ्या ह्याच्यात त्यांनी भरून ठेवल्या होत्या. आणि त्यांचा जो कोणी डेप्युटी असेल किंवा त्यांचा जो कोणी शिष्य मुलगा असेल त्यांना त्याचं काय करायचं माहीत नाही. त्यांनी त्या नीट गुंडाळून बांधून ठेवल्या होत्या सगळ्या. म्हणजे आम्हाला जाऊन असं वाईट वाटायचं की हे एवढे कागदपत्र यांनी जमावलेले आहेत, तर आपण त्याचं काय करायचं. तर आम्ही तर काय करू शकणार नाही, कारण ह्या ज्या काही गोष्टी असतात ते शासन पातळीवर करायला पाहिजे. म्हणजे शासन पातळीवरती शासनाने हे करायला पाहिजे, पण शासन एकटंच नाही करू शकत. त्यासाठी जे कोणी संशोधक आहेत, अभ्यासक आहेत, मराठीचे प्राध्यापक आहेत, त्या लोकांनी ते तिथपर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्याचे उपक्रम किंवा कार्यक्रम तयार करायला पाहिजे, त्याचा प्रोजेक्ट म्हणता येईल ते तयार करायला पाहिजे. ते जेव्हा केंद्राकडे सबमिट करू, सादर केलं जाईल, तेव्हा केंद्र सरकार त्याच्याकडून काही तज्ज्ञ माणसं देतील किंवा पैसे देतील. हे सगळं जो दस्तऐवज आहे तो दस्तऐवज पोचवून त्याच्यातून निर्माण करण्यासाठी आणि पुढल्या पिढ्यांसाठी हे करायला हे सगळे कार्य करायला लागेल. परत आता तू जेव्हा जबाबदारी म्हणतेस की सर्वसामान्यांची जबाबदारी काय असं जर म्हणत असेल तर सर्वसामान्य म्हणजे कोण? आम्ही सगळेच सर्वसामान्य आहोत ना. म्हणजे असं नाही की सर्वसामान्य म्हणजे हे सर्वसामान्य आणि हे कोणी विशेष, असं काही नाही. सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या सगळ्यांच्या जबाबदारीमध्ये जसं मी म्हणते अभ्यासक संशोधक ह्यांची जबाबदारी असेल, लेखक म्हणून माझी जबाबदारी आहे की मी काही शब्द जुने जे आहेत, मगाशी यांनी पण सांगितलं की जुने शब्द आहेत ते आपण वापरात आणायला पाहिजे. एक छोटा प्रसंग सांगते तुला. आता मी दोन तीन तारखेला लंडनहून येत होते, रात्रभराचा प्रवास होता आणि प्रवासात मला तशी झोप लागत नाही, पूर्ण वेळ झोप लागत नव्हती. कुठल्या कुठल्या प्रदेशावरून विमान जात होतं आणि तेवढा प्रदेश चमकायचा, परत काळोखात जायचं. एका क्षणी असं झालं की तिथे काळोख होता आणि दुसरीकडे तांबडी तांबडा प्रदेश झाला, आकाशात तांबडं झालं, तांबडं फुटलं.
याच्याखेरीज शब्दच नव्हता तिकडे. म्हणजे मला असं वाटलं की हाच शब्द तो, असं म्हणजे कडूसं पडलं, तांबडं फुटलं, घुंगुरवाळा, गाय हंबरते, असे जे शब्द आहेत ते अनेक शब्द आम्ही लेखक म्हणून जेव्हा आम्ही वापरायला लागतो त्यावेळेला ते पुढे येते. बोलीभाषेमध्ये किती सुंदर शब्द आहेत.
गाथा सप्त सप्तशतीची सुरुवात आणि शेवट या दोन्ही गाथा ज्या आहेत या तशाच प्रकारच्या स- पहाटेच्या प्रहाराचं वर्णन करणार आहेत आणि संध्याकाळचं वर्णन करणार आहेत.
हां, हो, संध्याकाळच्या आणि
इतक्या सुंदर गाथा आहेत, काय सुंदर कविता आहे.
आणि आपल्याकडे इतके सुंदर शब्द असतात की ते शब्द म्हणजे जसं नवीन शब्द पण यायला पाहिजेत, मी नवीन पण निर्माण करायला पाहिजेत. कारण असं नाही चालणार की तंत्रज्ञान बाजूला आलं आणि आता आम्ही नाही, मी व्हॉट्सअप नाही वापरणार असं नाहीच होऊ शकत. होणार, आपल्याला वापरायचं आहे. टी व्ही आहे तो टी व्ही, लोकांनी सांगितलं टी व्ही बघू नका मुलांना, ती बघणार, पण टी व्ही बघत असताना सुद्धा त्यांच्यावरती कसे चांगले संस्कार होतील, कसे भाषेचे संस्कार होतील हे आपण बघायला पाहिजे. चा एक छोटं उदाहरण असं की एक दिवशी मी फिरत होते तर एक बाई आजी तिच्या नातीला सांगत होती, रनिंग रनिंग करत ये, स्टॉप नको करू. हे नाही मराठी. आणि ही मातीच्या गोळ्याप्रमाणे छोटी मुलगी आहे, तिला तू का म्हणतेस रनिंग रनिंग नको करू, धावत ये, पळत ये, थांबू नकोस. तर आपली जबाबदारी अशी आहे की आपण हे चांगलं जे श-, हे आहे, इंग्रजी माध्यमात भलेही शिकू द्या, पण तुम्ही तुमची भाषा त्या मुलांना शिकवा, चांगली शिकवा. न्यूनगंड बाळगू नका तुमच्या मनामध्ये की आपणच बोलायला सुरुवात करतो हिंदीमध्ये, तर तसं होऊ नये आणि आपण आपल्या भाषेचं संवर्धन करावं. मला असं वाटतं मी तुझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिली.
नक्कीच. म्हणजे आपण सर्वसामान्य माणसं कधी कधी मिश्र भाषा वापरत असतो, ती आपण न वापरता आपल्या ज्या काही म्हणी, वाक्प्रचार, जे काही आपले शब्द आहेत त्याचा वापर आपण सर्रासपणे करायला हवाय, हेच तुमचं म्हणणं आहे. धन्यवाद राणी मॅडम. दस दस्तऐवज निर्माण व्हायलाच पाहिजेत आणि खात्री आहे की आपल्यासारखे साहित्यिक आणि त्याच्यात काही प्रमाणात आमच्यासारखी सर्वसामान्य माणसं मिळून हे दस्तऐवज आपल्या साहित्याचे नक्कीच तयार होतील.